आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे.
उद्या आहे 20 ऑक्टोबर, वार आहे सोमवार.
आणि उद्या आहे नरक चतुर्दशी. धनत्रयोदशीच्या नंतरचा दिवस आणि लक्ष्मीपूजनाच्या आधीचा दिवस म्हणजे नरक चतुर्दशी. या नरक चतुर्दशी दिवशी श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केलेला आणि त्यामुळेच अश्विन महिन्यातील या चतुर्दशीला नाव आहे नरक चतुर्दशी. तर बघा, या दिवशी अभ्यंग स्नानाचे खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर आंघोळीच्या पाण्यामध्ये सर्वांनी ही एक वस्तू आवर्जून टाकून उद्या आंघोळ करा. उद्या लवकर उठून स्नान करण्याला देखील खूप महत्त्व असतं. त्याचबरोबर उटणे लावण्याला देखील या दिवशी खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच उटणे आणून ठेवा आणि उटण्यानेच आंघोळ करा उद्या. आणि त्याचबरोबर आपल्याला उद्या प्रयत्न करायचा आहे लवकर उठण्याचा आणि अशा प्रकारे पहाटे उठून आपल्याला अभ्यंग स्नान करायचं आहे. त्याचबरोबर नरक चतुर्दशी दिवशी आपण कुठल्या गोष्टी करायच्या आहेत, कुठल्या गोष्टी टाळायच्या आहेत हे आपण बघणार आहोत. तर मी तुम्हाला आत्ता सांगितलं की नरक चतुर्दशी हा दिवस का साजरा केला जातो, तर श्रीकृष्णाने नरकासुराचा वध नरक चतुर्दशी दिवशी केलेला आणि 16,000 स्त्रियांची, महिलांची कैदेतून मुक्तता केलेली. त्यामुळे बघा, हा जो दिवस आहे तो आपण नरक चतुर्दशी म्हणून साजरा करत असतो. म्हणजेच थोडक्यात काय, तर सत्याचा विजय या दिवशी झालेला होता. त्यामुळे या दिवशी आपल्याला काही कामं जे आहेत ते आवर्जून करायचे आहेत, काही कामं जे आहेत ते टाळायचे आहेत. आता बघा, मी तुम्हाला सांगते की उद्या नरक चतुर्दशी दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे, काय काय टाळायचं आहे. नंतर आपण बघूयात की आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला कुठली वस्तू टाकायची आहे. छोटी मुलं असतील तरी, मोठी मुलं किंवा मोठी माणसं असतील घरातील, त्यांनी देखील ही वस्तू पाण्यामध्ये टाकायची आहे आणि त्यानेच आंघोळ करायची आहे. तर बघा, उद्या नरक चतुर्दशी दिवशी पहिल्यांदा मी सांगितलं की उद्या तुम्ही लवकर उठण्याचा प्रयत्न करा आणि उद्या म्हणजेच 2024मध्ये जी उद्या नरक चतुर्दशी आहे तर अभ्यंग स्नानाचा उद्याचा मुहूर्त आहे पहाटे 5:58 ते पहाटे 6:41 हा अभ्यंग स्नानाचा शुभ मुहूर्त आहे. उद्या तुम्ही सर्वांनी तेल लावून आंघोळ करायची आहे. तेल लावायचं आहे अंगाला, शक्यतो तिळाचं तेल हे वापरायचं आहे आपल्याला. लहान मुलं असतील, मोठे माणसं असतील, सर्वांनी या दिवशी तेल लावून आंघोळ करायची आहे. त्याचबरोबर जे उटणे असते त्याने आपल्याला स्नान करायचे आहे, म्हणजे आधी उटणं लावायचे आहे आणि नंतर आपल्याला स्नान करायचे आहे. बघा, उटणं लावण्याचं खूप महत्त्व आहे. आपल्या शरीरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करावी, जी काही नकारात्मकता आहे ती निघून जावी. त्याचबरोबर उटण्यामध्ये अनेक औषधी घटक वापरलेले असतात, तर त्या औषधी घटकांचा आपल्याला फायदा व्हावा आणि आपले आरोग्य वाढावे यासाठी आपल्याला उटणे हे लावायचे असते. त्यामुळे उद्याच्या दिवशी घरामध्ये सगळ्यांनी उटणे आणि तेल लावायचे आहे आणि नंतर तुम्ही स्नान करायचे आहे. उद्या आपल्याला श्रीकृष्णाची जमेल तेवढी सेवा करायची आहे. घरातील महिलांना ही सेवा करणं शक्य असेल तर अवश्य महिलांनी ही सेवा करा. महिलांनी श्रीकृष्णाची सेवा जी आहे ती चुकवू नका. आणि बघा, घरातील सर्वांनीच ही सेवा करायची आहे आणि महिलांनी तर अजिबात चुकवायची नाही आहे. तर श्रीकृष्णाची सेवा काय करायची, तर बघा, श्रीकृष्ण म्हणजेच भगवान विष्णूंचे 8वे अवतार आहेत. त्यामुळे भगवान विष्णूंचीच सेवा जी आहे ती आपल्याला करायची आहे. उद्या आपल्याला गीतेतला 15वा अध्याय आवर्जून वाचायचा आहे. गीतेतला 15वा अध्याय नसेल तुमच्याकडे तर तुम्ही तो यूट्यूबवर लावून ऐकायचा आहे. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. श्रीकृष्णाच्या मंत्राचा जप हा आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर उद्या हळदीचा वापर तुम्ही करा. दिवा लावल्यानंतर देवघरामध्ये तुम्ही हळद टाका. त्याचबरोबर ज्या काही आपण पणत्या लावणार आहोत त्यामध्ये पण चिमूट चिमूटभर हळद टाकायला विसरू नका. हळद टाकताना पण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला सकाळी म्हणजे पहाटेचा जो मुहूर्त आहे त्या वेळेमध्ये देखील पणत्या अवश्य लावायच्या आहेत. त्याचबरोबर उद्या नरक चतुर्दशी दिवशी आपल्या घराच्या दक्षिण दिशेला एक पणती अवश्य लावायची आहे. दक्षिण दिशेला तोंड करून ही पणती लावायची आहे. ही पणती आपल्याला यमासाठी लावायची आहे. त्याचबरोबर जे आपला टॉयलेट आणि बाथरूमचा एरिया आहे तर तिथे टॉयलेटसमोर देखील आपल्याला एक पणती लावायची आहे. उद्या नरक चतुर्दशी दिवशी ही पणती तुम्ही सकाळी लावा, पहाटे तर लावायचीच आहे आपल्याला. त्याचबरोबर संध्याकाळी पण तुम्ही अशा प्रकारे टॉयलेट बाथरूमच्या समोर एक अशी पणती जी आहे ती लावायची आहे. तर बघा, आपल्या घरामधली जी नकारात्मक ऊर्जा आहे ती टॉयलेट बाथरूमच्या एरियामधून जास्त प्रमाणामध्ये प्रवाहित होत असते. त्यामुळे ही नकारात्मक ऊर्जा सगळी नष्ट व्हावी यासाठी आपल्याला नरक चतुर्दशी दिवशी अशा प्रकारे एक जो दिवा आहे किंवा पणती आहे ती टॉयलेट बाथरूमच्या समोर लावायची आहे. या पणतीमध्ये तुम्ही साधे तेल वापरा किंवा तिळाचे तेल वापरू शकता. या दिवशी आपल्याला खोटे बोलायचे नाही, त्याचबरोबर कोणाचा अपमान करायचा नाही, कोणाशी भांडण वैर करायचं नाही. तसं तर कोणत्याच दिवशी या गोष्टी करू नये, पण उद्याच्या दिवशी आपल्याला या विशेष करून टाळायच्या आहेत. कोण आपल्या घरी आलं असेल तर त्यांना आपल्याला काहीतरी गोड पदार्थ हा अवश्य द्यायचा आहे. कोणाचा अपमान करायचा नाही, सगळ्यांशी चांगलं बोलायचं आहे, प्रेमाने बोलायचं आहे.
जेणेकरून आपल्या घरामधील वातावरण सकारात्मक राहील. या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि आपल्याला तसं प्रसन्न वातावरणच घरामध्ये ठेवायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घराची दक्षिण दिशा आपल्याला उद्या स्वच्छ ठेवायची नाही. जर काही घाण, कैर, कचरा असेल तर तो आपल्याला स्वच्छ ठेवायचा आहे. ती जी जागा आहे तर ती स्वच्छ ठेवायची आहे. आपल्याला उद्या नरक चतुर्दशी दिवशी केस किंवा नख हे कापायचे नाही आहेत. मांसाहार किंवा मद्यपान असं काहीही यांचं सेवन करायचं नाही, हे पूर्णपणे आपल्याला टाळायचं आहे. तामसिक आहार आपल्याला या दिवशी घ्यायचा नाही, तर सात्विक आहार या दिवशी आपल्याला घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला कुठल्याही प्राण्यांना मारायचं नाही आहे, त्यांना त्रास द्यायचा नाही आहे, त्यांना त्रास होईल असं आपल्याला वागायचं नाही. तसं तर इतर दिवशी हे आपल्याला करायचं नाही आहे, पण उद्याच्या दिवशी जर आपल्याला बिलकुल या गोष्टी करायच्या नाही आहेत. या उलट तुम्ही प्राण्यांना काहीतरी खाऊ घाला, चपाती, भाकरी हे खाऊ घाला तुम्ही, तर ते खूप शुभ मानलं जातं, पण त्यांना त्रास मात्र आपल्याला द्यायचा नाही आहे. मुंग्यांना तुम्ही साखर वगैरे टाकू शकता, खायला घालू शकता, ठेवू शकता, म्हणजे तिथं मुंग्या येऊन त्या खातील. तर अशा प्रकारे तुम्हाला चांगल्याच गोष्टी करायच्या आहेत. नरक चतुर्दशी दिवशी तुम्हाला मीठ, तेल किंवा ज्या काही धारदार तीक्ष्ण वस्तू आहेत त्या कोणालाही द्यायच्या नाही आहेत किंवा दान करायच्या नाही आहेत. कोणी तुमच्याकडे या मागितल्या तरी देखील तुम्हाला या वस्तू त्यांना द्यायच्या नाहीत. तर या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला त्यांचं पालन करायचं आहे. आता बघूयात की उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला कुठली वस्तू टाकायची आहे. तर बघा, ही जी वस्तू आहे ती म्हणजे थोडंसं दही आपल्याला टाकायचं आहे आंघोळीच्या पाण्यामध्ये आणि त्याचबरोबर चिमूटभर हळद हे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि आपल्याला अजून एक वस्तू जी टाकायची आहे ते म्हणजे गोमूत्र. या वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. आता तुम्ही म्हणाल या समजा तीनही गोष्टी म्हणजे अवेलेबल नाही आहेत, एखादी टाकली तर चालेल का? तर बघा, एखादी याच्यातली कुठलीही एक गोष्ट असली तरी चालेल. गोमूत्र असलेलं खूप उत्तम. उद्या तुम्ही अशा प्रकारे 2-3 थेंब गोमूत्राचे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका आणि त्याने स्नान करा. यामुळे आपल्यामधली जी नकारात्मक ऊर्जा आहे ती दूर होते आणि सकारात्मकता आपल्यामध्ये प्रवेश करते. त्याचबरोबर जी दही आणि जे हळद आहे त्यामुळे काय होतं, जे काही आपल्याला नजरदोष लागलेले असतात ते दूर होतात आणि आपला गुरुग्रह जो आहे तो हळदीमुळे मजबूत होतो. त्यामुळे बघा, उद्याच्या दिवशी मी जे या वस्तू सांगितलेल्या आहेत, दही, हळद आणि गोमूत्र, हे तुम्ही अवश्य टाका. या तीनही जर वस्तू तुमच्याकडे असतील तर त्या तुम्ही अवश्य आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका. काही कारणांमुळे त्या नसतील तुमच्याकडे तर तुम्ही या तीनपैकी एखादी वस्तू टाकू शकता. याशिवाय बघा, पंचगव्य म्हणून मिळतं, तर तुमच्याकडे जर ते असेल तर अवश्य तुम्ही अगदी चिमूटभर ते पंचगव्य आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका. लहान मुलं असू द्यात, मोठी माणसं असू द्यात, त्यांच्या पाण्यामध्ये आंघोळीच्या टाका आणि त्याने स्नान करा. पंचगव्यामुळे सगळ्या प्रकारची नकारात्मक ऊर्जा दूर जाते आणि सकारात्मकता आपल्यात प्रवेश करते. पंचगव्य म्हणजे गायीपासून मिळणाऱ्या 5 वस्तू ज्या आहेत, दही, दूध, तूप, शेण, गोमूत्र यांपासून ते बनवलेलं असतं. पण बघा, असं पंचगव्य सर्वांनाच उपलब्ध होईल असं नाही, त्यामुळे तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमूत्र, हळद आणि दही हे तर नक्कीच टाकू शकता. त्यामुळे आवर्जून ते आणा आणि उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकून तुम्ही स्नान करा. लहान मुले, मोठी माणसे सर्वजण अशा प्रकारे या पाण्याने स्नान करू शकतात. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना उद्या नरक चतुर्दशी दिवशी या गोष्टी काय करायच्या आहेत, काय करायच्या नाहीत हे कळतील. सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.